नमस्कार, Ashwini's Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण महिनाभर टिकणारी मस्त अशी बिनपाकाची तिळाची वडी पाहणार आहोत. ही वडी बनवण्यासाठी आपण कुठलाही पाक तयार केलेला नाही, अगदी 5 मिनिटात तयार होते. पहिल्यांदा जरी तुम्ही ही वडी बनवली तरीही बिघडणार नाही, कारण यासाठी आपण कुठलाही पाक तयार केलेला नाही. तिळाची वडी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. नवशिके जरी असाल तरीही तुम्हाला ही वडी परफेक्ट जमणार आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. भरपूर साऱ्या टिप्स मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण आपल्या सुरुवात करूया. वडी बनवण्यासाठी इथं आपण काही साहित्य घेतलेलं आहे. अजिबात जास्त साहित्य लागत नाही, फक्त 2 साहित्यामध्ये आपण ही खुसखुशीत तिळाची वडी बनवणार आहोत. त्यासाठी घरातली कुठलीही वाटी किंवा एखादं भांडं फिक्स करा, त्याने मोजून आपल्याला हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. तर एकाच वाटीने मोजून मी बरोबर 1 वाटी तीळ घेतलेला आहे आणि सेम वाटीने मी 1 वाटी मऊ जो गूळ असतो तो गूळ घेतलेला आहे. चिक्कीचा गूळ आपल्याला या ठिकाणी वापरायचा नाही, तर या ठिकाणी आपल्याला साधाच गूळ वापरायचा आहे. आता आपले जे तीळ आहे ते आपण छान असे खमंग भाजून घेऊया. तीळ आपल्याला छान लो टू मीडियम फ्लेमवरती खमंग असे वास सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहे. सतत आपल्याला हे परतवत राहायचे आहे, म्हणजे आपले जे तीळ आहे हे छान असे एकसारखे भाजले जातील. ही चिक्की बनवण्यासाठी मी अनपॉलिश तिळाचा वापर केलेला आहे. अनपॉलिश तीळ घेतल्यामुळे आपल्या चिक्कीला छान अशी टेस्ट येणार आहे. शक्यतो अनपॉलिश तिळाचाच वापर करावा. जर तुमच्याकडे नाहीच अवेलेबल झाले तर तुम्ही इथे पॉलिशवाले तीळ वापरले तरीही चालेल, काहीच हरकत नाही. तरी आपल्या 1 ते 1.5 मिनटं झालेलं आहे. आपले जे तीळ आहे छान असे खमंग भाजले गेलेले आहे, मस्त असा सुगंध सुटलेला आहे. आता हे आपण थंड करून घेऊया. तीळ थंड होत आहे तोपर्यंत आपण आपली पुढील तयारी करून घेऊया. तीळ आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपल्याला ज्या ताटामध्ये चिक्की सेट करायची आहे, वडी सेट करायची आहे, त्या ताटाला आपण तुपाने छान असं ग्रीस करून घेणार आहोत. म्हणजे आपली जी चिक्की आहे ही ताटाला खालून चिकटणार नाही. तर साजूक तुपाने मी ही ताट छान असं ग्रीस करून घेणार आहे. या ठिकाणी तुम्ही तेल वापरलं तरीही चालेल, पण तुपाचा फ्लेवर आपल्या चिक्कीला छान असा येईल, त्यासाठी शक्यतो तुपानेच ग्रीस करावं. इथे आपले तीळसुद्धा आता थंड झालेले आहे. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये याची पूड तयार करून घेऊया. तर सर्व तीळ आता मी मोठ्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. तर आपल्याला मिक्सर बंद चालू बंद चालू करत याची अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. एकदाच मिक्सर आपल्याला फिरवायचा नाही, पल्स मोडवरती आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. जर एकदाच फिरवला तर याचं तेल सुटायला लागेल, त्यासाठी मिक्सर बंद चालू बंद चालू करत अशा पद्धतीने आपल्याला याची पावडर तयार करून घ्यायची आहे. तर आता फिरवून झालेलं आहे. त्यानंतर आपला जो गूळ आहे तो आपल्याला ह्यामध्ये टाकायचा आहे आणि पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे.
झाकण लावून आता मिक्सरला आपण फिरवून घेऊया. असं केल्यामुळे आपल्याला गुळाचा पाक तयार करावा लागणार नाही आणि आपल्या मिश्रणाला छान असं बाइंडिंगसुद्धा येणार आहे. तर ह्या पद्धतीमध्ये मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आता आपण पुढील कृती करूया. तर त्यासाठी इथे मी गॅसवर एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे. त्यामध्ये 1 चमचा आपल्याला साजूक तूप घालायचं आहे आणि जे मिक्सरला फिरवून घेतलेलं जे मिश्रण आहे ते आपल्याला एखाद मिनिटासाठी परतवून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण आपल्याला आता कढाईमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि गॅस आपल्याला अगदी मंद करायचा आहे. हाय फ्लेमवरती आपल्याला हे मिक्स करायचं नाही, नाहीतर गूळ जो आहे हा करपेल आणि आपल्या वडीची जी चव आहे हे ती बिघडेल. त्यामुळे आपल्याला गॅस अगदी मंद करायचा आहे आणि मंद गॅसवरती एखाद मिनिटासाठी आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या वडीला मस्त असं बाइंडिंग येणार आहे. आणि ही सर्व प्रोसेस जी आहे ती आपल्याला मंद गॅसवरतीच करायचं आहे. कुठेही आपल्याला गॅस वाढवायचा नाही. सतत परतवत आपल्याला हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे जोपर्यंत गूळ छान असा मेल्ट होत नाही आणि मिश्रण थोडंसं घट्टसर असं वाटत नाही, परतवताना थोडंसं जड जात नाही तोपर्यंत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिळाची वडी बनवण्याची ही सगळ्यात सोपी पद्धत आहे. अगदी पहिल्यांदा जरी तुम्ही ही वडी बनवली तरीही बिघडणार नाही, अगदी परफेक्ट बनेल, कारण यासाठी आपल्याला कुठलाही पाक बनवायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला सर्व मिश्रण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आणि 1 ते 1.5 मिनिटासाठी हे मंद गॅसवरती मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. हाताला थोडंसं जड लागायला लागलं की समजायचं आपलं जे मिश्रण आहे वडीसाठीचं ते तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मिश्रणसुद्धा घट्टसर झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ज्या ताटाला आपण तुपाने ग्रीस करून घेतलेलं होतं त्या ताटामध्ये आपण आता ही वडी सेट करण्यासाठी काढून घेऊया. वडीसाठीचं आपलं जे मिश्रण आहे हे परफेक्ट झालेलं आहे. यापेक्षाही जास्त शिजवू नका, कारण जर गूळ जास्त शिजला तर आपल्या ज्या वड्या आहे ह्या काही काळानंतर कडक होतात. त्यासाठी ह्याच प्रमाणामध्ये आपल्याला हे जे मिश्रण आहे हे शिजवून घ्यायचं आहे. आता हे फटाफट आपल्याला ताटामध्ये पसरवून घ्यायचं आहे. ही कृती आपल्याला फास्ट करायची आहे, कारण जसा जसा गूळ थंड होत जातो तसा तसा तो घट्ट होत जातो. त्यामुळे ही कृती आपल्याला थोडीशी फास्ट करायची आहे. तर आता स्पॅच्युलाच्या मदतीने आपण छान अशी वडी जी आहे ताटामध्ये पसरवून घेऊया आणि हलकीशी 5 मिनिटापर्यंत ही आपण थंड करून घेऊया. जास्तही थंड करायची नाही, 5 मिनिटं थोडीशी कोमट असताना आपण हिच्या वड्या पाडून घेणार आहोत. तर रूम टेम्परेचरलाच आपण ही थंड करून घेणार आहोत. फ्रीजमध्ये वगैरे थंड होण्यासाठी ठेवायची अजिबात गरज नाही. रूम टेम्परेचरलाच आपल्याला ही थंड करून घ्यायची आहे. तर मिश्रण हलकंसं गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या कट करून घ्यायच्या आहे आणि त्यानंतर अर्ध्या तासासाठी आपण ह्या वड्या साईडला ठेवून देणार आहोत. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ह्या वड्या कट करून घेणार आहोत. कट करून झाल्यानंतर अर्ध्या तासासाठी किंवा 1 ते 2 तासासाठी हे मिश्रण आपण साईडला ठेवून देणार आहोत. 1 ते 2 तासानंतर या ठिकाणी या वड्या आपण काढून घेणार आहोत. तर वड्या पहा किती खुसखुशीत अशा तयार झालेल्या आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळतील एवढ्या खुसखुशीत ह्या वड्या तयार झालेल्या आहे. बनवायला तर खूपच सोप्या आहे. अगदी 5 मिनिटात तुम्ही या वड्या बनवू शकतो. तर दुसरी ही वडी मी आता तुम्हाला काढून दाखवते.
मस्त अशी आपली तिळाची वडी या ठिकाणी तयार झालेली आहे. तर या मकर संक्रांतीला तुम्ही या पद्धतीने वड्या नक्की ट्राय करून पहा. खूप सोपी पद्धत आहे, बनवायलाही सोपी आहे आणि खायला तर अतिशय टेस्टी आहे. अगदी पहिल्यांदा जरी बनवली तरीही तुमची वडी अजिबात बिघडणार नाही. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्या बाजूचे दिलेले बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करा, त्यामुळे जेव्हाही माझ्या नवीन रेसिपीज येतील त्या तुम्हाला सर्वात अगोदर पाहायला मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.